ही उलट शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर योजना आहे. तर का? कारण पुढच्या पाच वर्षाचा जर आपण विचार केला तर नारळ काढण्याचे दर नक्कीच वाढणार आहे. कारण आज जरी आम्ही दोनशे पंधरा रुपये घेतोय किंवा साधारण नारळ काढपी शंभर दीडशे रुपये घेतोय, पण पुढच्या पाच वर्षानंतर पाच वर्षामध्ये महागाई तर नक्कीच वाढणार आहे. त्याच्यामुळे नारळ काढण्याचे शुल्क देखील वाढणार आहे. पण त्याचबरोबर नारळाच्या झाडांना खतं नाही गेली तर झाडाचा आजारपण सुद्धा वाढणार आहे. ज्याच्यासाठी गेंडेभुंगाचा हा तो विषय आहेतच, त्याचबरोबर पांढरी माशीची सुद्धा लागण खूप मोठ्या प्रमाणात होते, जेणेकरून जेणे ज्यामुळे नारळाचं उत्पादन कमी होत चाललंय. जर हे नाही झालं आणि नारळाच्या काढणीचं शुल्क वाढत गेले तर नारळ का झाड लावणं हे आपल्या आर्थिक गणितामध्ये जुळणार नाही. तर त्याचा विचार करून आपण ही संकल्पना आता कोकोनट पार्टनर जी आणलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक ग्राहकाला आर्थिक भार बसणार नाहीये नारळ काढणीचा. कारण पाच वर्षामध्ये तुम्हाला एक रुपये खर्च करायचा नाहीये. फक्त एक वर्षाची नारळ काढण्याची शुल्क दिल्यानंतर तुम्हाला ती रिफंड मिळणार आहे, म्हणजे तेही तो विषय नाहीये. प्लस झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपण त्यांना खतं देणार आहोत, त्याच्यामुळे खतं कोणती घालायची, कसं घालायचं हेही त्यांना टेन्शन राहणार नाहीये. अच्छा, आतापर्यंत नारळ काढल्यानंतर नारळ विकायची कुठे, मार्केट कुठे बघायचं, तोही प्रश्न याच्यातनं सॉल्व्ह होतोय. आणि आपण ह्या तुम सगळ्यांच्या सहकार्यामुळे, कोकोनट पार्टनर बनण्यामुळे, सहकार्यामुळे आपण एक स्थानिक रोजगार निर्मितीकडे जास्त चालना करतोय. कारण लोक बोलतायत की कोकणामध्ये रोजगार नाही, आणि उलट रोजगार आहे तो निर्माण करणं गरजेचं, ते आपण निर्माण करतोय, ज्याच्यामुळे स्थानिक रोजगार मिळणार नाही. नारळ कोकोनट पार्टनर बनण्याचे फायदे काय, हा स्वाभिमानाचा भाग आहे. तो शेतकऱ्याला एक स्वाभिमान मिळणार आहे की माझी झाडं रोजगार निर्मिती करणार आहे, माझी झाडं माझ्या रत्नागिरीचं नाव उभं करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. हे खूप मोठा फायदा आहे. म्हणून प्रत्येक नारळ बागायतदाराने कोकोनट पार्टनर बनण्यासाठी यावे असे मी आवाहन करतोय. कारण ह्याच्यामुळे आतापर्यंत रत्नागिरी तालुक्यामध्ये प्रोजेक्ट नाही असं बोलण्यापेक्षा आपण आपल्यापासून हे प्रोजेक्टची निर्मिती करू शकतो. आपण पहिलं सुरुवात करूया, आम्ही तुमच्या सोबत आहोत. Swarajya agro allied services private लिमिटेडने साडे दहा वर्षाचा अनुभव ह्याच्यामध्ये खर्ची केलेला आहे, जो आपण एक वेगळ्या आयामावर घेऊन जाऊ शकतो आणि नारळाच्या झाडाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाऊ शकतो, जेणेकरून आपल्याकडे रोजगार मोठ्या प्रमाणात उत्पन्न होईल आणि आपलं नाव, रत्नागिरीचं नाव एक वेगळं आणि बोलतात ना सुवर्ण अक्षरात कोरलं जाईल ह्या प्रकल्पामुळे.
आपलं कोकण भारतासारख्या एका कृषीप्रधान देशाला निसर्गानं दिलेलं समृद्धमय देणं आहे. जे जगात आहे ते एकट्या कोकणात आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. कोकणात डोंगर, दऱ्या, ऐतिहासिक गड किल्ले आहेत. सातशे पन्नास किलोमीटरचा अफाट समुद्र किनारा लाभला आहे. तसेच कोकण कृषी, मत्स्य, पर्यटन, आहार, संस्कृती या सर्व विविध अंगाने नटलेले आहे. खऱ्या अर्थाने आपली जमीन सोन्याची खाण आहे.
या सोन्याच्या खाणीत काही रत्ने आहेत ज्याच्या जोरावर आपण लखपती करोडपती होऊ शकतो. ती रत्ने म्हणजे आंबा, काजू, फणस, नारळ, करवंदे, जांभूळ, जाम, रानमेवा, तोरणे आणि असे बरेच काही. या रत्नांपैकी आंबा व काजू या पिकांनी कोकणातील शेतकऱ्यांना लखपती करोडपती बनविले. आता आंबा व काजू पिकांबरोबर जो आपल्या प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात करून देणारा रत्न म्हणजे नारळ सुद्धा सज्ज होतोय शेतकऱ्यांना लखपती करोडपती बनविण्यासाठी. मात्र यासाठी गरज आहे ती म्हणजे कोकणातील शेतकऱ्यांनी कात टाकण्याची, स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याची, नारळ पिकाच्या बाबतीत दृष्टिकोन बदलण्याची आणि नारळ पिकापासून विविध उत्पादनं बनवण्यास सुरुवात करण्याची. असे असूनही आपल्या देशातील नारळ बागायतदारांना पुढील मोठ्या संकटांना सामोरे जावे लागत आहे. ते म्हणजे झाडावर चढणाऱ्या कुशल कामगारांचा अभाव, नारळ लागवडीबद्दल तांत्रिकदृष्ट्या अज्ञान, खताचा व पाण्याच्या योग्य नियोजनाचा अभाव, कीड व रोग व्यवस्थापनेचा अभाव, इरिओफाईड कोळीची लागण होणे, गेंड्या भुंगा लागणे, कोंब कुजवा होणे, नारळ फळाचा आकार लहान होणे, परिणामी उत्पादन क्षमता कमी होणे, नारळ उत्पादनाची अनिश्चितता, योग्य दर न मिळणे. या सर्वांपैकी कोणत्याही एका संकटाला तुम्ही सामोरे जात आहात तर निश्चितच तुम्हाला कल्पवृक्ष सुरक्षा मित्राची आवश्यकता आहे. म्हणूनच अशावेळी नारळ लागवडीपासून नारळ काढणीपर्यंत असलेल्या अडचणीवर उपाय म्हणून नारळ बागायतदारांच्या ज्वलंत मागणीनुसार स्वराज्य एंटरप्राइजेस कंपनीने कल्पवृक्ष सुरक्षा मित्र ही नारळाच्या झाडाची शास्त्रशुद्ध पद्धतीने व आपुलकीने योग्य व्यवस्थापन करणारी देशातील पहिली संकल्पना एक जानेवारी दोन हजार पंधरा पासून रत्नागिरीतून सुरू केली. त्यामुळे नारळ बागायतदारांना इतर अडचणींवर मात करणे सहज शक्य झाले.
नमस्कार. आज आपण भेटणार आहोत स्वराज्य ॲग्रो अँड अलाइड सर्व्हिसेसचे तुषार आग्रे यांना. आग्रे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुषार आग्रे म्हणजे आमच्या कोकणचे कल्पवृक्ष मॅन म्हणूया, नारळ मॅन म्हणूया. नारळ या विषयासाठी, नारळाचं झाड या विषयासाठी आग्रे साहेब आपण आयुष्य वाहून घेतलेलं आहे. मला आधी सांगा साहेब, मगाशी आपण बोललो त्यावेळेस तुम्ही सांगितलं की तुमची बेसिक बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगची आहे, मग तुम्ही ह्या शेती आणि नारळाच्या ह्याच्यामध्ये कसे काय आले क्षेत्रामध्ये?
मुळात माझं जन्मशिक्षण हे मुंबईचं आहे आणि दोन हजार अकराला मुंबई सोडून आलो. याच्या मागे सुद्धा एक कारण असं आहे की दोन हजार दहाला छत्रपती शिवाजी महाराजांसमोर एक निर्णय घेतला होता की मुंबई सोडायची आणि वेगळं काहीतरी करायचं. त्या अनुषंगाने एप्रिल दोन हजार अकराला मुंबई सोडून आलो आणि इथे आल्यानंतर लक्षात आलं की इथे आंबा, काजू आणि नारळ ही तीन महत्त्वाची पिकं जी कोकणातली आहेत की त्याच्यामध्ये फक्त आंबा आणि काजू हेच वरचढ आहेत, पण नारळ मागे पडलेला आहे. तर ह्या नारळाला कुठेतरी न्याय मिळावा आणि नारळ हा कॅश क्रॉप म्हणून आपल्या समोर यावं ह्यासाठी त्याच्यावर काम करायला दोन हजार बारापासून सुरुवात केली.
पण साहेब, आम्ही आमच्या धड्यांमध्ये वाचलेलं आहे, आमच्या वाडवडिलांनी सांगितलेलं आहे, नारळ हा कल्पवृक्ष आहे आणि नारळाची झाडं हे अख्खं कुटुंब पोसू शकतात. आणि तुम्ही तर म्हणताय की नारळ हा दुर्लक्षित राहिला आंबा काजू पुढे.
हो, कारण नारळापुढे तो खरोखर दुर् आंब्यापुढे तो खरोखर दुर्लक्षित राहिलेला आहे. नारळचं झाड हे कल्पवृक्ष हे फक्त पुस्तकातच आहे आणि आपल्याला अभ्यासातच शिकवलं आहे. त्याच्या पलीकडे तो कल्पवृक्ष म्हणून त्याचा प्रॅक्टिकली किंवा वापर झालेला नाही. म्हणजे ते नारळाच्या शेंड्यापासून ते बुंद्यापर्यंत प्रत्येक भागाचा वापर केला जातो, पण त्यातला कोणत्याही भागाचा वापर करताना करणारा एकही प्रकल्प संपूर्ण महाराष्ट्रात नाही. हे आपल्यासाठी दुर्दैव आहे.
बरं, मग आता हे सगळं तुम्हाला जाणवलं, तुम्हाला समजलं, मग त्या ह्याच्यासाठी तुम्ही अकरा सालापासून इथे येऊन करताय, काय केलंय ते तरी आम्हाला सांगा.
सर, माझं प्लॅनिंग दोन हजार बारालाच होतं की एक नारळाचं प्रोसेसिंग युनिट रत्नागिरीमध्ये सुरू करावं. पण ज्यावेळेला काम सुरू करत असताना हे लक्षात आलं की ही योग्य वेळ नाही आहे. म्हणजे मुळात आपल्याकडे काही प्रश्नांना बागायतदार त्रासलेले आहेत. त्यातलं महत्त्वाचं म्हटलं तर कुशल कामगार नाही आहे जे नारळाच्या झाडावर चढून नारळ काढण्याचं काम करणार आहे. दुसरं आहे खतं कशी घालावीत, कोणती घालावीत, कुठे घालावीत ह्याचंही अज्ञान आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी आहे. तर ह्याच्यावर काम करायचं आधी निर्धार केला. आधी लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. म्हणजे जी पोकळी निर्माण झालेली आहे की नारळ आहेत पण नारळ पाडपी नाही आहे, ती पोकळी दूर करण्याचं काम पहिलं सुरुवात केलं कल्पवृक्ष सुरक्षा मित्र या नावाने.
अच्छा, आणि त्याला कितपत प्रतिसाद मिळाला आणि त्याचा रिझल्ट काय झाला?
नक्कीच कल्पवृक्ष म्हणून आपली नारळ काढण्याची पोकळी आधी दूर केली आपण आणि याच्यात दोन हजार बारा तेरा चौदापर्यंत आपण ॲक्च्युली याच्यावर काम सुरू केलं. म्हणजे सुरू करण्याच्या आधी ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या गोष्टी केल्या आणि एक जानेवारी दोन हजार पंधराला खऱ्या अर्थाने आपल्या कामाला सुरुवात झाली प्रॅक्टिकली नारळ काढण्याची सर्व्हिस द्यायला. ही नारळ काढण्याची सर्व्हिस आम्ही नक्की काय करतो तर ना साधा नारळ काढणी म्हणजे आणि आमच्या काढणीमध्ये काय फरक आहे, तर आम्ही ह्याला पूर्णपणे एक प्रोफेशनल त्याला टास्क बनवलेला आहे. आम्ही प्रत्येक झाडाला नंबरिंग करतो, प्रत्येक झाडाची हिस्ट्री घेतो, त्यांनी लागवड कधी केली, कोणत्या व्हरायटीचा आहे, ह्या सगळ्यांपासून आम्ही सगळी माहिती घेतो. त्यानंतर नारळ काढणीला सुरुवात होते. नारळ काढल्या काढणीनंतर आम्ही प्रत्येक झाडाचे नारळ किती काढलेले आहेत ह्याची नोंद करतो. परत आम्ही झाडावर नारळ किती उरलेत ह्याचीही आम्ही डेटा घेतो.
हा सगळा डेटा आम्ही आमच्या मोबाईल ॲपमध्ये आम्ही स्टोअर करतो. आपण जगातले एकमेव आहोत जे नारळाच्या झाडासाठी हा ॲप तयार केला आहे. ज्या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायद्याचा विषय असा आहे की त्यांना थर्ड पार्टी प्रोडक्शन रिपोर्ट मिळतो, म्हणजे वर्षाअखेर त्यांच्या प्रत्येक झाडाचं स्टॅटिस्टिक्स त्यांच्या हातात मिळतं.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही चौदा चौदा झाडं असली तर पहिल्या झाडाला किती नारळ लागले आणि तेराव्या झाडाला किती नारळ लागले, गेल्या वर्षी किती उत्पन्न मिळालं, या वर्षी किती उत्पन्न मिळालं, हे सगळं शेतकऱ्याला त्या ॲपमध्ये दिसतंय.
हो.
मग आता ह्याचं बाकी खत, औषधं ह्याचं नियोजन तुम्ही करता का?
हो, ह्याचंही आम्ही नियोजन करतो. आम्ही झाडावर चढल्यानंतर ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, साफसफाई आहे, गेंडेभुंग्याचं निरीक्षण, त्याचा औषधोपचार, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ह्या आमच्या सर्व्हिसमध्ये इन्कॉर्पोरेट केलेल्या आहेत. म्हणजे हे सगळं करून झाल्यानंतर आम्ही खाली सगळं नारळ गोळा करून त्या मोजणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. प्लस आम्ही ह्याच्यामध्ये महत्त्वाचा एक विषय आहे की शेतकरी झाडांना खतं घालत नाही, त्यांनी खत नाही घातलं तरी चालतं, ह्या अंधश्रद्धेमध्ये आतापर्यंत आपला बराचसा शेतकरी वर्ग आहे.
हम्म.
पण झाडाला खत दिल्याशिवाय ते प्रोडक्शन येणार नाहीये. ह्यासाठी आम्ही ह्या सर्व्हिसमध्ये आम्ही खतं सुद्धा मोफत देतो झा-, झाड मालकाला, ते त्यांनी झाडांना घालायचं असतं.
पण मग हे खत तुमच्याकडे जाऊन आणायचं की काय करायचं?
नाही, हे खतं आम्ही त्यांना घरपोच देतो.
पण मग आता ह्या सगळ्याची काहीतरी तुमची आता हे कल्पवृक्ष तुमचं जे काय आहे त्याच्यामध्ये काहीतरी फी असेल, ती परवडण्यासारखी असते का?
हो, ती परवडण्यासारखी आहे. आता मुळात आपण आता ह्या स्टेजला आलेलो आहोत की ज्या पद्धतीने मी दोन हजार बाराला एक विचार केला होता की नारळावर इंडस्ट्री, प्रोसेसिंग इंडस्ट्री रत्नागिरीत उभी करावी, त्या अनुषंगाने आता पावलं आपण उचलतोय. आपल्याला ह्या सर्व्हिसला आता साडे दहा वर्ष होऊन गेलेली आहे. आपण ठरवलेल्या प्लॅनिंगनुसार आता आपण प्रोडक्शनमध्ये येण्याचं नियोजन सुरू केलेलं आहे.
आता तुम्ही साधारणपणे एक पंधरा सालापासून सलग दहा वर्ष ही अनेक नारळाची झाडं तुम्ही एक आपण म्हणूया दत्तकच घेतलेली आहेत, कारण ज्यांना तुम्ही खत नेऊन देताय, त्यांची सगळी काळजी घेताय, गेंड्या भुंग्यापासून संरक्षण करता असं तुम्ही म्हणताय.
त्यासाठी
मग आता ह्याच्यामुळे आता जे नारळाच्या झाडाचं पीक जे वाढतंय, तर आता प्रश्न असा होतो की माझ्या दारामध्ये माझे जवळजवळ शंभर दीडशे नारळ आहेत, मला लागणार त्याच्यातले आहेत पंचवीस तीस. मग अशा परिस्थितीमध्ये नारळाचं तुमचं पीक वाढलं का, आणि वाढलेल्या पिकाचं आम्ही काय करायचंय? कारण मी शेतकरी नसलो तरी सुद्धा माझ्या दारामध्ये आठ दहा झाडं असतातच कोकणात. मग याच्यासाठी तुमच्याकडे काय पर्याय आहेत आता?
आपल्या ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये अनेकांच्या झाडांना सकारात्मक रिझल्ट आलेले आहेत. त्यांची प्रोडक्शन कॅपॅसिटीसुद्धा देखील वाढलेली आहे. आता विचार आम्ही केलेला आहे की आता आपण जर दोन हजार बाराला मी विचार केला होता की महाराष्ट्रातली पहिली प्रोसेसिंग इंडस्ट्री रत्नागिरीत उभी करावी, त्या अनुषंगाने आपण आता पावलं उचलत आहोत. आपण महाराष्ट्रात पहिल्यांदा आपल्या रत्नागिरी तालुक्यामध्ये पन्नास गावांमध्ये नारळावर आधारित पन्नास प्रकल्प उभं करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू करत आहोत.
नाही, हे जरा मला परत सांगा, पन्नास गावामध्ये.
पन्नास गावांमध्ये पन नारळावर आधारित पन्नास प्रकल्प हे संपूर्ण देशभरामध्ये ॲक्च्युली, पण आपण संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा करत आहोत.
हम्म. ओके.
आणि तेही रत्नागिरी तालुक्यामध्ये. हा प्रकल्प आपल्या रत्नागिरी तालुक्याचं मान उंचावण्याचा प्रकल्प असेल, ज्याच्यामध्ये आपण पन्नास गावांमध्ये तरुणांना रोजगार देणार आहोत. हा मोठा आणि प्लस अनेक बचत गटांना आपण काम देणार आहोत ह्या माध्यमातून. आता हा प्रकल्प आहे तो कनेक्ट कोकोनट ट्री ह्या प्रकल्पाअंतर्गत आपण तो मार्गस्थ करतोय.
म्हणजे आता याच्यामध्ये शेतकरी आणि तुमचं नातं मग बदलणार आहे.
हो, याच्यामध्ये आता आपण जे काही सर्व्हिस देत आहोत ती सर्व्हिसचा एक विषय वेगळा आहे आणि आता ह्या प्रकल्पासाठी आम्ही शेतकऱ्यांना इन्व्हाइट करत आहोत ॲज अ कोकोनट पार्टनर म्हणून. आता हे पार्टनर ज्यांनी आम्हाला नारळ द्यायचे आहे.
कोकोनट पार्टनर, ओके.
कोकोनट पार्टनर बनण्याचा महत्त्वाचा विषय म्हणजे याच्यामध्ये मह फायदेशीर काय आहे, तर पूर्ण पाच वर्ष, हा पाच वर्षाचा करार असणार आहे शेतकऱ्यांबरोबरचा. त्या पाच वर्षामध्ये नारळ काढणी आम्हीच करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं खतसुद्धा आम्ही स्वतःच्या स्वखर्चाने घरपोच करणार आहोत. गेंड्याभुंग्यासाठी लागणारा उपचार, औषधोपचार जे काय आहे ते सुद्धा आम्हीच करणार आहोत. आणि समजा गेंड्याभुंग्यामुळे झाड दगावलं तर त्याचे नुकसान भरपाई हजार रुपयेसुद्धा आम्हीच देणार आहोत. आणि काढलेले आम्ही काढलेले नारळ हे सुद्धा आम्हीच विकत घेणार आहोत बारा ते वीस रुपये या दराने. कोकोनट पार्टनर बनण्यासाठी एक सुविधा अशी आहे की तुम्ही हा तुम्हाला पाच वर्षाचा करार असल्यामुळे तुम्ही एक वर्षाचंच फक्त नारळ काढणीचे शुल्क तुम्हाला पे करायचे आहेत, जे आहेत बाराशे नव्वद रुपये. आणि हे पाच वर्षानंतर म्हणजे पाच वर्षापर्यंत तुम्ही नारळ देण्या दे देण्यामध्ये सातत्य ठेवलं आणि ते नारळ जास्तीत जास्त दिलं तर आम्ही हे बाराशे नव्वद रुपये शंभर टक्के अमाऊंट ही पाच वर्षानंतर तुम्हाला परत करू.
अच्छा, म्हणजे तुम्ही पाच वर्ष नारळ काढणार, नारळाच्या झाडाची गेंड्या भुंग्यापासूनची काळजी तुम्ही घेणार, त्याच्यानंतर तुम्ही खत घरपोच देणार, तुम्ही नारळ विकत घेणार आणि आम्ही फक्त काय करायचंय, पहिल्या वर्षाचे बाराशे नव्वद द्यायचे आणि त्यानंतर ते सुद्धा जर का हे सगळं ॲग्रीमेंट व्यवस्थित सक्सेसफुल झालं तर ते बाराशे नव्वद सुद्धा तुम्ही आम्हाला परत देणार.
हो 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 हो.
पण मग हे तुम्हाला पैसे कसे मिळणार ह्याच्यात?
नाही, आपण ह्या जे आपण तुमच्याकडनं नारळ विकत घेणार आहोत त्याच नारळाच्या आधारावर आपण प्रक्रिया उद्योग उभा करत आहोत आणि या प्रति प्रक्रिया उद्योगातूनच आपण आपला फायदा काढणार आहोत.
प्रक्रिया म्हणजे फक्त आपण तू नारळ घेणार आहात की आणखीन बाईक बाकीची जी प्रॉडक्ट आहेत?
हो, आपण सोबतच नारळ तर घेणारच आहोत, पण जे झावळा बऱ्याच जणांचा एक अडचणीचा विषय राहतो की झावळा टाकायचा कुठे, तेही झावळा आपण नेणार आहोत.
म्हण
इवन साफसफाई करताना जो पडणारा कचरासुद्धा आपण नेणार आहोत. म्हणजे मालकाला कुठेही त्याचा त्रास होणार नाही, कुठे अडचणीचा विषय राहणार नाही आहे. म्हणजे नारळाच्या झाडाचं कल्पवृक्ष ते मगाशी आपण उच्चार केला होता, त्याप्रमाणे आपण कल्पवृक्षाप्रमाणे त्याचे सगळ्या भागांचा सगळ्या पा प्रोडक्ट उत्पादनाचा आपण वापर करणार आहोत आणि प्रोडक्शन महाराष्ट्रातलं पहिलं प्रक्रिया युनिट आपण इथे उभं करणार आहोत.
नाही, अतिशय चांगली कल्पना आहे. म्हणजे ज्याची आठ दहा झाडं असतील तो ह्याच्यात सहभागी होऊ शकतो का? की जे एक पंचवीस पन्नास शंभर अशी काय अट आहे आपली?
नाही, ह्याच्यात ज्याचं एक झाड आहे तो सुद्धा ह्याच्यात सहभागी होऊ शकतो.
एक झाड असलेला पण म्हणजे एक प्रकारे तुम्ही झाडाला इन्शुअर करताय की ते झाड जर का गेंड्या भुंग्यामुळे दगावलं, काय त्याचं बरं वाईट झालं तर तुम्ही त्याचे एक हजार रुपये देणार.
हो हो हो
तुम्ही झाडाचा सगळा काळी कचरा जो असेल तो तुम्ही घेऊन जाणार.
तो उचलणार. वेस्टेज आहे ते दुसऱ्या प्रोडक्टचं रॉ मटेरियल आहे. ह्या बेसवर आपण ते करतो. म्हणजे शून्य वेस्टेज असणारा हे आपला प्रकल्प असेल. त्याच्यामधने एक
पण मला एखादा नारळाचा पार्ट आणि त्याचं तुमचं प्रॉडक्ट असं तुम्ही काय सांगाल का? म्हणजे समजा एक मी मेरवी गाव धरलं, मेरवी गावामध्ये तुम्हाला अडीच हजार झाडं मिळालेली आहेत, तर तिथला प्रकल्प एखादा तुम्ही करणार आहात तर त्याचं मला एक व्यवस्थित जरा उदाहरण दिलं तर बरं होईल. म्हणजे गावातल्या लोकांना नोकऱ्या किती मिळणार आहेत?
गावातला इथं मुळात प्रत्येक गावामध्ये तीन ते चार कोको कमांडो आपण नियुक्त करणार आहोत, ज्यांचं प्रशिक्षण आपण coconut development board, agriculture ministry यांच्या अंतर्गत देणार आहोत.
ओके,
तेही बाळासाहेब डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ अंतर्गत प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र भाटे येथे आपण हे प्रशिक्षण देणार आहोत. म्हणजे गव्हर्नमेंट थ्रू प्रशिक्षण देऊन त्यांना आपण कोको कमांडो म्हणून आपल्याकडे नियुक्त करणार आहोत. म्हणजे किमान पन्नास गावांमध्ये किमान तीन ते चार हे कोको कमांडो असतील. म्हणजे साधारण बघायला तर एक दोनशेच्या घरात आपण कोको कमांडो नियुक्त करणार आहोत.
अरे अच्छा, दोनशे लोकांना रोजगार इथे मिळणार चांगला.
तर रोजगार हे मिळणार आहेत आणि हे दोनशे कोको कमांडो नियुक्त करून रेग्युलर काम करण्याची रत्नागिरी तालुका हा सुद्धा ह्या कामात सुद्धा पहिलाच असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात. म्हणजे आपल्या तालुक्याची वाहवा करण्यासाठी सुद्धा आपल्याकडे अनेक मुद्दे आपण निर्माण करतोय.
साहेब मला आता एक सांगा, तुम्ही म्हणताय पन्नास गावं पन्नास प्रकल्प, मग ते गावं तुमची शॉर्टलिस्ट झाली का? त्या गावामध्ये तुम्ही अप्रोच झालात का? किंवा तुमच्याकडे आता स्कोप आहे की बाबा मी येतो, मला एक प्रोजेक्ट द्या, असं आहे काय आहे काय नक्की? कारण कोको कमांडरचं पण तुम्ही म्हणाले पंधरा वीस हजार रुपये म्हणजे एक नोकरी आहे, गावातल्या शिक्षणाची अट नसलेली, मग त्याच्यासाठी काय आहे तुमचं?
प्रकल्प हा उभा करायचा तो आपल्याला एक प्रोफेशनल लेवलला उभे करायचे आणि आपल्याला लाँग टर्मसाठी करायचे. तर हा प्रकल्प प्रत्येक गावातला जो होतकरू तरुण आहे त्यांना आम्ही खरोखर आवाहन करेन की या प्रकल्पासाठी तुम्ही समोरून या. हा प्रकल्पासाठी आम्ही पूर्णपणे गाईडलाईन देऊ. कृषी विभागाअंतर्गत जर अनुदान मिळत असेल तर त्याचाही प्रयत्न करून देऊ. पण त्या तरुणाने स्वतःहून आमच्याकडे यायचं, कारण की त्या तरुणाच्या माध्यमातूनच आपण त्या त्या गावात प्रकल्प उभे करणार आहोत. आणि या प्रकल्पाचं महत्त्वाचा त्यांना विषय असा आहे की रॉ मटेरियल कंपनीमार्फत सप्लाय केला जाईल आणि तयार मालाची उचलसुद्धा कंपनीमार्फत केली जाईल. त्याच्यामुळे त्यांना कच्च्या मालासाठी कुठे जायची गरज नाही आहे आणि तयार मालाची विकण्यासाठी कुठे जायची गरज नाही आहे.
पण गुंतवणूक वगैरे काय लागेल त्याला?
प्रकल्प उभा करण्यासाठी त्यांना गुंतवणूक स्वतःची करावी लागेल. जे प्रोज प्रोजेक्ट जे आहेत ते जिल्हा उद्योग केंद्रामार्फत उभे करता येऊ शकतात, जेणेकरून त्यांना अनुदान मिळू शकतं आणि हा खर्च त्यांनी त्यांचाच करायचा आहे. काही प्रकल्प त्यांचा शंभर टक्के असणार आहे. आपण त्यांना वेंडर म्हणून आपण आपल्या कंपनीमध्ये त्यांना रजिस्टर करणार आहोत.
पण मग साधारणपणे त्याची मिनिमम फायनान्शियल कपॅसिटी किती पाहिजे?
त्याला क- साधारण तो छोट्यातला छोटा प्रकल्प हा पंधरा लाखापासून सुरू आहे, जो चाळीस लाखापर्यंत आहे. ज्याची ज्याची क- तयारी असेल त्याचं प्रत्येकाचं इंटरव्ह्यू घेतला घेण्यात जाईल, प्रत्येकाची तयारी बघ बघण्यात येईल, त्याच्या जागेचं कुठे प्रकल्प करणार त्याचं इन्स्पेक्शन केलं जाईल, त्याच्यानंतर त्याला प्रकल्प द्यायचा की नाही ह्याचाही निर्णय घेतला जाईल. म्हणजे कोणाला भावनिक होऊन प्रकल्प दिले जाणार नाही आहे, कारण की हा जो प्रकल्प उभा राहील हा पुढच्या काय किमान वीस ते पंचवीस वर्षाचा तरी लाईफ असणार आहे.
पण मग हा प्रकल्प करण्यासाठी तुमची साधारणपणे रेंज किती आहे? फक्त रत्नागिरी तालुका आहे की चिपळूण किंवा गुहागर किंवा दापोली अशी किनारपट्टीला जिथे नारळाची झाडं आहेत तिथे पण आपण करू शकतो?
हा प्रकल्प सध्या आपण रत्नागिरी तालुक्यात करत आहोत, कारण आपला हा प्रायव्हे पहिला प्र प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर आपण एक मार्गीनंतर प्रत्येक तालुक्यांमध्ये सुद्धा सेम त्या या पद्धतीने उभे करणार आहोत. म्हणजे पन्नास प्रकल्प असतील त्याच्यापेक्षा वेगळे काही प्रकल्प उभे करू शकतात आणि सगळे प्रकल्प एकमेकांना सपोर्टेड असणार आहेत. ह्या पद्धतीने आपण वर्किंग करतोय.
ओके, म्हणजे भविष्यामध्ये हा विषय बघायला सुद्धा देशोविदेशातनं लोक येतील.
हो, कारण ह्याला पर्यटनाला पण आपण क जोड देतो आहोत, कारण पन्नास प्रकल्प आपल्या गावात उभे राहणार आहेत. म्हणजे पन्नास वेगळे प्रोडक्ट बनव बघण्यासाठी सुद्धा पर्यटक इथे येऊ शकतात, जेणेकरून इंटरनॅशनल मार्केट किंवा बाहेरचं मार्केटसुद्धा आपण अप्रोच करू शकतो ह्या कामात.
ते मगासपासून मी बघतोय हे इथे तुम्ही काय काय वेगवेगळ्या वस्तू आणलेल्या आहेत, हे काय म्हणजे मला जरा नीट समजावून सांगाल का?
आता जे समोर जे प्रोडक्ट्स आपण बघतो आहोत, आता अनेक जण सोडणं, नारळ सोलल्यानंतर सोडणं जळाऊसाठी वापरलं जातं, म्हणजे गरम पाणी करायला किंवा काही गोष्टी करायला.
हा,
पण त्याच प्रोड सोडण्यांचं आपण वेगळे प्रोडक्ट्स करू शकतो. जशी ही कुंडी आहे, त्या कु हे कॉयरपासून बनवलेली कुंडी आहे. असेच अनेक कप आहेत, हे आपण चोथ्यापासून बनवू शकतो, म्हणजे पावडरपासून तयार करून सुद्धा करू शकतो. हे चहाचे कप्स आपण म रत्नागिरीमध्ये सर्वात प्रथम बनवणार आहोत, जे आपण यूज अँड थ्रो असेल, जे कागदी कपाला रिप्लेसमेंट आहे. आता मध्यंतरी काही यूट्यूब चॅनेलवर सुद्धा आणि फेसबुकवर स्ट्रॉसाठी व्हिडिओज व्हायरल होतात. हे स्ट्रॉसुद्धा आहेत. आता प्लास्टिकचे किंवा कागदी कपाचे कागदी स्ट्रॉसुद्धा आहेत, ते सुद्धा हात घातक होत चाललेले आहेत. तर त्यांना हे पर्याय म्हणून आपण इथे अनोखे प्रोजेक्ट आपण इथे उभे करू शकतो. प्रत्येक गावात प्रोजेक्ट उभा राहील. हे डिशेस आहेत, ह्या हे डिशेस आहेत, ह्याच्यामध्ये ह्यासारखे ड्रोन आपण बनवू शकतो. करवंटीची पावडर करून ह्या सगळ्या गोष्टी आपण करता येऊ शकतात. त्यासाठी आपले हे प्रोजेक्ट्स आहेत. हे फूड कंटेनर आहे. आता प्लास्टिकचे कंटेनर येतात, त्याच्याऐवजी हे फूड कंटेनरसुद्धा आपण वापरू शकतो. चमचे बनवता येऊ शकतात आपल्या नारळाच्या बाकीच्या वेस्टेजपासून. हे असे अनेक प्रोडक्ट जे आपल्याला निसर्गाला पूरक असणारे आणि उद्योजकतेला वाव देणारे, हा एक विषय आहे. करवंटीसुद्धा आपण जाळतो. करवंटी जाळण्यापासून म्हणजे आपल्याला बाकी काही मिळत नाही, पण त्याला जर वेगळं वळण दिलं, हे इयरिंग्स आहेत, त्या इयरिंग्सला सुद्धा मार्केटमध्ये खूप मोठी मागणी आहे. म्हणजे याच्याने सुद्धा रोजगार निर्मिती करण्याचं आपलं आता प्रयोजन सुरू झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक भागाचा वापर म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे कल्पवृक्ष ज्या पद्धतीने आपण नारळाला म्हणतो, तसंच शेंडा, शेंडा म्हटलं झावळी, झावळीचं म्हटलं तर पातींपासून स्ट्रॉ झाल्या, हिर काढल्यानंतर आपण त्याचे झाडू बनवू शकतो. झाडूचे आपण वेगळ्या पद्धतीने डिझाईन्स आपण मार्केटमध्ये आणू शकतो. त्याच्यानंतर नारळ आहे, तर नारळाचं मी आत्ता सोडण्याचं तुम्हाला कुंडी दाखवली, त्याच्या पावडर निघतं, त्याला कोकोपीट म्हटलं जातं. त्यात नर्सरीमध्ये त्याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो, ते आपण त्यांना त्या ठिकाणी देऊ शकतो. खोबरं आहे, खोबऱ्याचे वेगळे प्रोडक्ट्स बनवता येऊ शकतात. मार्केटमध्ये व्हर्जिन कोकोनट ऑइल नावाचं एक तेल आहे, ज्याला मदर्स ऑफ ऑल ऑइल म्हणजे सगळ्या तेलांची जननी म्हणजेच नारळाचं तेल हे असं संबोधलं जातं. तर अशा ह्या तेलाचंही आपण प्रोडक्शन इथे करणार आहोत. आणि याच्यापासून सगळे प्रोडक्ट्सला जे वेस्टेज जाईल ते दुसऱ्या प्रोडक्टचं रॉ मटेरियल असेल, अशा पद्धतीने आपण ह्याचं चॅनलाइज करतो आहोत. आणि हे अनोखा प्रोजेक्ट जो आत्ता गेल्या सत्तर वर्षात उभा राहिला नाही आहे, तो आपण कृषी विभाग, विद्यापीठ यांच्या सहकार्याने आपण हे समोर आणणार आहोत.
तर मंडळी, हे होते आमचे तुषार आग्रे साहेब. वर्षातनं एकदा आंब्याचे पैसे मिळतात, वर्षातून एकदा काजूचे पैसे मिळतात, पण वर्षाचे बारा महिने नारळ झाड आपल्याला उत्पन्न देईल आणि नारळाचं उत्पन्न हे आंबा काजूला मागे टाकून पुढे जाईल, हा आत्मविश्वास आग्रे साहेबांकडे आहे. स्वराज्यच्या माध्यमामधून कोकणामधला जो नारळ आहे, जो कल्पवृक्ष आहे, त्याच्या माध्यमातून कोकणचं अर्थचित्र बदलण्याची शक्ती तुमच्या ह्या प्र प्रकल्पामध्ये असं आता मला वाटायला लागलंय. कारण कोको कमांडो हा झाला रोजगाराचा, त्याच्यानंतर ज्याला काही करायचं नाहीये, ज्याला फक्त आपल्या दारामध्ये झाडं आहेत त्याच्यापासून उत्पन्न घ्यायचंय, त्याच्यासाठी तुमची ही संकल्पना अतिशय योग्य आहे. आणि एकंदरीत पर्यटन असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सुद्धा नक्कीच कोकणाची घडी ही आपल्याला चांगल्या पद्धतीने बसलेली दिसेल. आणि आपलं अर्थकारण सुधारायचं असेल तर मला वाटतं स्वराज्य ॲग्रो आणि अलाइड सर्व्हिसेस याच्या माध्यमातून जे प्रकल्प उभे राहतील, आपण हा प्रकल्प आपल्या गावामध्ये घ्यावा आणि आपणही आपल्याकडची जेवढी नारळाची झाडं आहेत ती कोकोनट पार्टनरमध्ये देऊन फुकट नारळ पाडणे, नारळ विक्री, नारळाचं व्यवस्थापन ह्याचा सगळ्याचा लाभ घ्यावा असं मीही तुम्हाला आग्रहाने सांगेन. मला तुमचं खरोखर कौतुक करावं असं वाटतंय, कारण तुमचा मूळ तुम्ही पिंड जो इंजिनिअरिंगचा होता तो सोडून या वेगळ्या ह्याच्यामध्ये पडून संपूर्ण कोकणाचं चित्र बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. आज आपण इथे आलात, खरोखर मनापासून धन्यवाद. कारण ह्या बऱ्याचशा न उलगडलेल्या आमच्या दारातल्या कल्पवृक्षाबद्दलच्या गोष्टी या तुमच्यामुळे आमच्यापर्यंत पोचल्या. धन्यवाद. परत आपण भेटूयाच आणि एका प्रकल्पाला भेट देऊया.
नक्कीच.
Thank you.
धन्यवाद.